नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन. येथील कार्पोरेशन बँकेतील कर्ज प्रकरणात घोटाळा प्रकरणी संबंधित महिलेचे बँकेसमोर उपोषण.
थांबा.
येथील कार्पोरेशन बँकेतील अधिकारी कर्मचारी व सांगली शहरातील नामक व्यक्तीने ओळखीचा फायदा घेऊन पन्नास हजाराचे प्रकरण करून देत देतो असे सांगून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून बँकेत खोटे कागदपत्रे सादर करून चार लाख कर्ज उचलले असून सदर रक्कम कर्ज महिलेला मिळालेली नाही. बँकेची थकबाकीची नोटीस महिलेला मिळताच महिलेने महाराष्ट्र राज्य महिला लोक आयोगाच्या अध्यक्षा यांचेकडे मदत मागितली असून आज या महिलेसहित बँकेसमोर आंदोलन करण्यात आले असून अशा प्रकारे अनेक महिलांची फसवणूक झाली असल्याचे समजते. फसवणूक करणारे एजंट, कर्मचारी, मॅनेजर यांची चौकशी करा व माझे कर्ज खाते थकबाकीतून काढा अशी मागणी महिलेने केली आहे.
चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
बोगस कर्ज प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
कर्ज प्रकरणाच्या घोटाळ्याची चौकशी,
झालीच पाहिजे,
घोटाळ्याची चौकशी.
झालीच पाहिजे.
हा, बोला.
माझं नाव यास्मीन दाऊद मुजावर. दीपक कनसेकडं मी दिलं होतं माझे डॉक्युमेंट सगळी. त्यांनी म्हटले पन्नास हजार रुपये कर्ज मिळते म्हणून आणि अं, तिथं बँकेत घेऊन आले. मग अं, सात स्टॅम्पवर सह्या घेतल्या, पोस्टाचे तिकीट घेतलं आणि सहाशे रुपये भरून घेतलं, पासबुक मिळेल म्हणून आणि चार दिवसानं पैसे मिळेल म्हणून सांगितलं. पैसे तरी मिळाले नाही. खरं खरं दीड वर्षानंतर मला नोटीस आली. मग मला एकदमच धक्का बसला. मग मी घरात काय बोलले नाही भिवून मी अं, कळल म्हणून मिस्टरांना, माझ्या सासूला तेन. आणि मग मी त्याच्याकडं, दीपक कनसेकडं गेलो मी की मला नोटीस आल्या, मला एक रुपया कर्ज मिळालं नाही आणि मला नोटीस कशाची आल्या? तर अं, मी माझं बघतो, तुम्ही काय भिवू नका असं त्यांनी बोलले. आणि ते मॅनेजर विठ्ठल आणि दीपक कनसे हे तिघंजण तिथं होते सह्या करताना. दीडशे महिलांची झाली आहे.
हां,
दीडशे महिलांची झाली आहे.
बर.
दीडशे महिलांची झाल्या खरं त्यांना पण असंच गप्प बसवल्यात त्यांनी आणि अं, ते नोटीस ते आल्या त्यांच्या नावाची, खरं तिथंच आहे ते बँकेत, ते बाहेर काय काढल्या नाही आहे.
हं.
आपल्या अंगानं पैसे खाऊन त्यांनी ते गप्प बसवल्या मॅनेजर ते.
मग आज तुम्ही काय करायला आलाय?
घरापर्यंत दिलं नाही त्यांनी नोटीस.
आज तुम्ही काय करायला आलाय?
आज मी माझ्यावर आले, माझ्या घरात कळेल म्हणताना मी ही आवाज उचलले. मी महिला आयोगकडं गेलोय मी आणि मला साथ द्या म्हणून मी सांगितलंय आणि त्यांनी ही सगळी सगळी महिला मला साथ द्या.
अ, यास्मिन मुजावर या महिलेची फसवणूक झालेली आहे. अ, त्या- यास्मिन मुजावर यांच्या घराशेजारी दीपक कनसे व त्याचे मित्र विठ्ठल या दोघांनी कार्पोरेशन बँकेचं कर्ज काढून देतो म्हणून पन्नास हजार रुपये कर्ज काढून देतो म्हणून या महिलेचे सगळे कागदपत्र आणि डॉक्युमेंट्स त्यांनी घेतलेले आहेत. पण हे गे हे प्रकरण गे दोन हजार चौदा साली आहे साली त्यांनी केलेलं आहे. पण ह्या महिलेला, ह्या यास्मिन मुजावर या महिलेला त्याच्यातला एक रुपयाही मिळालेला नाही. आणि ह्या दीपक कनसे व त्याचे मित्र आणि ह्या जो ब- कार्पोरेशन बँकेचा जो काही मॅनेजर आहे त्याच्या संगनमतानं हे पैसे गेले कुठं? आणि ह्या महिले महिलेला जर मिळत नसतील तर मग ह्या महिलेचं वर नोटीस बँकेने नोटीस काढलेली आहे. दीड वर्षानंतर ह्या महिलेला समजतंय की हिच्या नावावर चार लाखाचं कर्ज असून त्याच्या व्याजाच्या परतफेडीसहित सहित ह्या ह्या यास्मिन मुजावर या महिलेला नोटीस बजावण्यात आलेलं आहे बँकेनं. तर या आम्ही ही महिला बँकेकडे चौकशी केली असता तुम्ही चार लाखाचं कर्ज नेलेलं आहे आणि ते त्वरित भरावं म्हणून ह्यांना ह्यांचे ह्यांना नोटीस बजावलेली ते विचारायला गेले असता ह्या दीपक कनसे हा बँकेचा जो मॅनेजर आहे अर्जुन मल म- मलिक व तो विठ्ठल कोण म- विठ्ठल नामक एक माणूस आहे, तो दीपक कनसेंचा मित्र आहे. त्यांनी या संगनमतानं ह्या कर्ज प्रकरण कुणाला दिलं त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेस बँकेत चौकशी केली त्यावेळेस असं आमच्या निदर्शनास आलंय की जवळजवळ अशा प्रकारे दीडशे महिलांचं अं, फसवणूक झालेली आहे आणि बोगस प्रकरण करून यांनी कर्ज कुणाला दिलेले आहे त्याची चौ- चौकशी व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत ह्याची सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत ह्या ज्या काही दीडशे महिला ह्या ज्या काही बोगस प्रकरणात अडकलेल्या आहेत त्यांना आम्ही रोज एक दिवस, एक महिला एक दिवस असा प्रत्येक दिवशी आमचं आंदोलन राहणार आहे. जोपर्यंत ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, ह्या म- महिलांच्या नावावरचं कर्ज अं, कर्ज नील व्हायला पाहिजे. ज्यांनी कोणी ते काय जे काय केलेलं आहे, हे जे घोटाळे केलेले आहेत त्यांना त्यांनी हे प्रकरण निपटायला पाहिजे आणि ह्या ह्या महिलांना न्याय द्यायचं काम आमच्या महिला आयोगाच्या वतीनं आम्ही करणार आहे. आणि आमच्या महिला आयोगाच्या वतीनं आज आम्ही इथं आंदोलनाला बसलेलो आहोत.